Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
ईश्वर शिक्षण प्रसारक मंडळ राळेगाव द्वारा संचालित मार्कंडेय किडूज वाढोना बाजार इथं वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. त्यात विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन आपले नृत्याविष्कार सादर केले. इतकंच नाही तर विद्यार्थ्यांसोबत पालकांच्या सुद्धा सहभागी अनेक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या उपक्रमातून परिसरात कौतुक होत आहे. कार्यक्रमाला उपस्थित संस्थेचे सचिव डॉक्टर संतोष कोकुलवार, संचालिका तथा प्राचार्य डॉक्टर शीतल बलेवार, प्रकाश पोपट, आकाश पोपट, उपसरपंच योगेश देवतळे आदी उपस्थित होते. परिसरातील सर्व पालकवर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या सर्व शाळेच्या शिक्षकांनी सहकार्य केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.